सदैव साथ. तर पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांचं उज्ज्वल भविष्याचा पाया या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. प्रश्न पहिला, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सरकारने किती कोटी रुपयांचे पॅकेज घोषित केले? पर्याय पहिला तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी, पर्याय दुसरा एकवीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी, पर्याय तिसरा बासष्ट हजार तीनशे अठरा कोटी, पर्याय चौथा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय चौथा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी. प्रश्न दुसरा, पहिले आरोग्य साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली होणार आहे? पर्याय पहिला देवेंद्र फडणवीस, पर्याय दुसरा डॉक्टर संजय ओक, पर्याय तिसरा उमेश चव्हाण, पर्याय चौथा शरद पवार. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय दोन डॉक्टर संजय ओक. प्रश्न तिसरा, खालेद एल एनानी यांची कोणत्या संस्थेच्या महासंचालकपदी निवड झाली? पर्याय पहिला जागतिक बँक, पर्याय दुसरा युनेस्को, पर्याय तिसरा जागतिक आरोग्य संघटना, पर्याय चौथा सार्क. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा युनेस्को. प्रश्न चौथा, दोन हजार पंचवीसचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय पहिला रिचर्ड रॉब्सन, पर्याय दुसरा ओमर एम याघी, पर्याय तिसरा सुसुमू कितागावा, पर्याय चौथा वरील सर्व. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय चौथा वरील सर्व. प्रश्न पाचवा, कोणाला भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील आद्य क्रांतिकारक म्हणतात? पर्याय पहिला दामोदर हरी चाफेकर, पर्याय दुसरा वासुदेव बळवंत फडके, पर्याय तिसरा विनायक दामोदर सावरकर, पर्याय चौथा वरीलपैकी एकही नाही. प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. प्रश्न सहावा, दर्पणकार असे कोणास म्हटले जाते? पर्याय पहिला लोकहितवादी, पर्याय दुसरा गो ग आगरकर, पर्याय तिसरा बाळशास्त्री जांभेकर, पर्याय चौथा लोकमान्य टिळक. प्रश्न सहाव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न सातवा, पुढील युद्धांची त्यांच्या कालानुक्रमाने सुरुवातीपासून ते अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा. पहिला बक्सारचे युद्ध, दुसरा प्लासीचे युद्ध, तिसरा तिसरे पानिपत युद्ध, चौथा चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. पर्याय पहिला दोन तीन एक चार, पर्याय दुसरा तीन चार दोन एक, पर्याय तिसरा तीन दोन एक चार, पर्याय चौथा एक दोन तीन चार. प्रश्न सातव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला दोन तीन एक चार. प्रश्न आठवा, पुढील व्हॉइसरॉयची त्यांच्या कारकिर्दीनुसार सुरुवातीपासून ते अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा. पहिला लॉर्ड लिटन, दुसरा लॉर्ड कर्झन, तिसरा लॉर्ड कॅनिंग, चौथा लॉर्ड मेयो. पर्याय पहिला तीन चार एक दोन, पर्याय दुसरा दोन तीन चार एक, पर्याय तिसरा चार एक दोन तीन, पर्याय चौथा एक दोन तीन चार. प्रश्न आठव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला तीन चार एक दोन. प्रश्न नववा, राजकीय चळवळीसाठी चतुसूत्रीचा कार्यक्रम भारतीय जनतेपुढे कोणी मांडला? पर्याय पहिला जवाहरलाल नेहरू, पर्याय दुसरा दादाभाई नौरोजी, पर्याय तिसरा लोकमान्य टिळक, पर्याय चौथा महात्मा गांधी. प्रश्न नवव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा लोकमान्य टिळक. प्रश्न दहावा, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पर्याय पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख, पर्याय दुसरा महात्मा ज्योतिबा फुले, पर्याय तिसरा बाबासाहेब आंबेडकर, पर्याय चौथा वरीलपैकी नाही. प्रश्न दहाव्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न अकरावा, खालील समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था यांची योग्य जोडी ओळखा. पर्याय पहिला स्वामी रामकृष्ण परमहंस ब्राह्मो समाज, पर्याय दुसरा महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधक समाज, पर्याय तिसरा स्वामी दयानंद सरस्वती रामकृष्ण मिशन, पर्याय चौथा राजाराम मोहन रॉय आर्य समाज. प्रश्न अकराव्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधक समाज. प्रश्न बारावा, राजकीय पक्ष व त्यांचे स्थापना वर्ष यांची योग्य जोडी ओळखा.
पर्याय पहिला राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार सहा, पर्याय दुसरा शिवसेना एकोणीसशे साठ, पर्याय तिसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अठराशे पंच्याऐंशी, पर्याय चौथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार दहा. प्रश्न बाराव्याचं उत्तर आहे पर्याय तिसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न तेरावा, आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? पर्याय पहिला गुवाहाटी, पर्याय दुसरा दिग्बोई, पर्याय तिसरा दिसपूर, पर्याय चौथा दिमापूर. प्रश्न तेराचं उत्तर आहे पर्याय तिसरा दिसपूर. प्रश्न चौदावा, लेखक व त्यांची पुस्तके यांची योग्य जोडी ओळखा. पर्याय पहिला वि स खांडेकर ययाती, पर्याय दुसरा आनंद यादव उपरा, पर्याय तिसरा लक्ष्मण माने झाडाझडती, पर्याय चौथा विश्वास पाटील झोंबी. प्रश्न चौदाव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला वि स खांडेकर ययाती. प्रश्न पंधरावा, जूल हे खालीलपैकी कशाचे एकक आहे? पर्याय पहिला ऊर्जा, पर्याय दुसरा वजन, पर्याय तिसरा विद्युत प्रवाह, पर्याय चौथा यापैकी नाही. प्रश्न पंधरावाचं उत्तर आहे पर्याय पहिला ऊर्जा. प्रश्न सोळावा, चाफेकर बंधूंनी पुढीलपैकी कोणाची हत्या केली? पर्याय पहिला डॅनियल, पर्याय दुसरा डब्ल्यू सी रँड, पर्याय तिसरा जॅक्सन, पर्याय चौथा सायमन. प्रश्न सोळाव्याचं उत्तर आहे पर्याय दुसरा डब्ल्यू सी रँड. प्रश्न सतरावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पर्याय पहिला शिवनेरी रायगड, पर्याय दुसरा दौलताबाद छत्रपती संभाजीनगर, पर्याय तिसरा नरनाळा अकोला, पर्याय चौथा प्रतापगड सातारा. प्रश्न सतराव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला शिवनेरी रायगड. प्रश्न अठरावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पर्याय पहिला सय्यद तुराब उल हक दर्गा परभणी, पर्याय दुसरा औंढा नागनाथ हिंगोली, पर्याय तिसरा घृष्णेश्वर जालना, पर्याय चौथा हजूर साहिब गुरुद्वारा नांदेड. प्रश्न अठराचा उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन घृष्णेश्वर जालना. प्रश्न एकोणवीस, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? पर्याय पहिला आचार्य देवव्रत, पर्याय दुसरा सी विद्यासागर राव, पर्याय तिसरा भगतसिंह कोश्यारी, पर्याय चौथा रमेश बैस. पर्याय प्रश्न एकोणीसचा उत्तर आहे पर्याय पहिला आचार्य देवव्रत.
प्रश्न विसावा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? पर्याय पहिला गुजरात, पर्याय दुसरा गोवा, पर्याय तिसरा ओरिसा, पर्याय चौथा छत्तीसगड. प्रश्न वीसचा उत्तर आहे पर्याय तिसरा ओरिसा. प्रश्न एकविसावा, खालीलपैकी कोणती गोदावरी नदीची उपनदी नाही? पर्याय पहिला भीमा, पर्याय दुसरा इंद्रावती, पर्याय तिसरा पूर्णा, पर्याय चौथा प्राणहिता. प्रश्न एकवीसचा उत्तर आहे पर्याय पहिला भीमा. प्रश्न बावीस, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? पर्याय पहिला व्हिक्टोरिया फॉल्स, पर्याय दुसरा नायगारा फॉल्स, पर्याय तिसरा एंजल फॉल्स, पर्याय चौथा जोग फॉल्स. प्रश्न बावीसाव्याचं उत्तर आहे पर्याय तीन एंजल फॉल्स. प्रश्न तेविसावा, खालीलपैकी कोणती संयुक्त राष्ट्र संघटनेची पूरक संघटना नाही? पर्याय पहिला शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक परिषद, पर्याय दुसरा जागतिक आरोग्य परिषद, पर्याय तिसरा आंतरराष्ट्रीय मजूर संघटना, पर्याय चौथा रेड क्रॉस. प्रश्न तेविसावाचं उत्तर आहे पर्याय चौथा रेड क्रॉस. प्रश्न चोवीसावा, प्रादेशिक ग्रामीण बँकांना दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी किती वर्ष पूर्ण झालेत? पर्याय पहिला साठ वर्ष, पर्याय दुसरा ऐंशी वर्ष, पर्याय तिसरा शंभर वर्ष, पर्याय चौथा पन्नास वर्ष. प्रश्न चोवीसावाचं उत्तर पर्याय चौथा पन्नास वर्ष. प्रश्न पंचवीसावा, Mary E Brunkow America, Fred Ramsdell America, Shimon Sakaguchi Japan यांना कोणत्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी दोन हजार पंचवीसचा नोबल पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय पहिला वैद्यकशास्त्र, पर्याय दुसरा रसायनशास्त्र, पर्याय तिसरा शांतता, पर्याय चौथा भौतिकशास्त्र. प्रश्न पंचवीसचा उत्तर आहे पर्याय दोन रसायनशास्त्र. प्रश्न सव्वीसावा, खालीलपैकी विकारी नसलेली शब्दांची जात ओळखा. प्रश्न पर्याय पहिला क्रियाविशेषण, पर्याय दुसरा नाम, पर्याय तिसरा सर्वनाम, पर्याय चौथा क्रियापद. प्रश्न सव्वीसचा उत्तर पर्याय पहिला क्रियाविशेषण.
प्रश्न सत्तावीसावा, बोका या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. पर्याय पहिला बोकी, पर्याय दुसरा भाटी कंसात मांजर, पर्याय तिसरा माजर, पर्याय चौथा वरीलपैकी नाही. प्रश्न सत्तावीसचा उत्तर आहे पर्याय दोन भाटी कंसात मांजर. प्रश्न अठ्ठावीस, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय पहिला अंबर, दुसरा निर्झर, तिसरा उदक, चौथा वरीलपैकी नाही. प्रश्न अठ्ठावीसचा उत्तर आहे पर्याय पर्याय तिसरा उदक. प्रश्न एकोणतीस, जो करेल तो भरेल या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय पहिला साधे वाक्य, पर्याय दुसरा मिश्र वाक्य, पर्याय तिसरा संयुक्त वाक्य, पर्याय चौथा वरीलपैकी सर्व. प्रश्न एकोणतीसचा उत्तर आहे पर्याय दुसरा मिश्र वाक्य. प्रश्न तीस, पुरुषोत्तम शब्दाचा समास ओळखा. पर्याय पहिला द्विगु समास, पर्याय दुसरा कर्मधारय तत्पुरुष समास, पर्याय तिसरा द्वंद्व समास, पर्याय चौथा अव्ययीभाव समास. प्रश्न तीसचा उत्तर आहे पर्याय दोन कर्मधारय तत्पुरुष समास.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या अभ्यासातनं वेळात वेळ काढून माझं व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या अभ्यासात जर माहिती देत असेल किंवा माहिती वाढवत असेल तर तुमचं साथ माझ्यासोबत असू द्या. मी रोजच्या रोज असे व्हिडिओ करीन आणि तुमच्यासाठी टाकत राहीन. धन्यवाद.